हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे आजच्या नवीन भागामध्ये. आज आपण पाहणार आहोत छोटीशी सुंदर रांगोळी डिझाईन. नेहमीप्रमाणे आपल्या सर्वच रांगोळ्या सोप्याच असतात आणि छोट्या छोट्या, आणि तुम्ही खूप कमी वेळामध्ये या सर्व डिझाईन काढू शकता. तुम्हाला रांगोळी डिझाईन आवडतात हे पाहून मला खरंच खूप छान वाटलं आणि खूप छान छान कमेंट्स पण तुम्ही केलेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशाच तुम्ही पण डिझाईन ट्राय करत राहा. आपण रोजच नवनवीन प्रकारच्या डिझाईन पाहत असतो आणि आज जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला डिझाईन आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच रांगोळी काढत राहा. आपण भेटूया पुढच्या रांगोळीच्या भागामध्ये अशाच एका सोप्या, सुंदर आणि छोट्याशा रांगोळीसोबत. तोपर्यंत take care. Thanks for watching. Bye bye.